पोरगा म्हणाला की बाबासाहेबांनी या भारताचं संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहिलं. आहे की नाही? पण आम्ही कधी याची सत्यता तपासली का हो? मुळातच नाही. बाबासाहेबांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहिण्यासाठी लागलं, कसं काय शक्य आहे? एक विद्वत्तापूर्ण व्यक्ती, एक अर्थशास्त्रज्ञ व्यक्ती, एक समाजतज्ञ व्यक्ती, ज्या व्यक्तीला संविधान लिहायला तीन वर्ष लागू राहिले, कधी सत्याची पडताळणी केली का? आमच्या पुढे जो इतिहास मांडला आम्ही तोच बरडत चाललोय. मुळातच नाही. बाबासाहेबांनी संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात मुळातच लिहिलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आणि फक्त पाच महिन्यात या भारताचं संविधान लिहिलंय. पुराव्यानिशी सांगतोय, लक्षात घ्या. आता हे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस होत कुठले? तर पहिल्यांदा सहा डिसेंबर एकोणावीसशे छेचाळीस ला संविधान सभेची स्थापना करण्यात आली. संविधान सभा, मसुदा सभा नाही, संविधान सभा, ज्याचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. मग त्याच्यानंतर एका वर्षानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस, बरोबर वर्ष लक्षात ठेवायचं, एका वर्षानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला मसुदा समितीची स्थापना करण्यात आली, जे संविधान लिहिणार होतं, ज्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे अध्यक्ष होते. या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या मसुदा समितीचं काम एकोणतीस ऑगस्ट पासून सुरू झालं, म्हणजे ऑगस्ट सगळा संपलाच. आता ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस संपला. ऑगस्ट नंतर येते सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस, नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस आणि जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. या पाच महिन्यात बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस हे संविधान या संविधान सभेचे अध्यक्ष राजेंद्र प्रसादांना दिलं. आणि तिथे एक अट ठेवली, पाहिजा, भारताचं संविधान लागू होण्यापूर्वी तुम्हाला मला या भारतातील समस्त जनतेला राजा बनवणारा माझा बाप होता. संविधान लागूच व्हायचं होतं. संविधान पुढे, संविधान सभेच्या पुढे बाबासाहेबांनी अट ठेवली की हे संविधान मी लिहिलं, मात्र हे संविधान त्याच वेळी स्वीकृत केलं जाईल जेव्हा हे संविधान माझ्या भारतातील लोकांच्या पुढे तुम्ही मांडाल आणि त्यांना काय योग्य काय अयोग्य हे सूचनाचा अधिकार द्याल. तेव्हा संविधान सभेचे अनेक सदस्य प्रस्थापित राजकारणी म्हणाले होते की त्यांना काय गरज आहे, भारतात अशिक्षितांचं प्रमाण भरले आहे, त्यांना काय समजेल या संविधानातलं. बाबासाहेब म्हणाले नाही, जर तुम्ही असं करत नसाल तर हे संविधान आताच्या आताच पेटून देतो. आणि ते संविधान नंतर या भारतातील जनते पुढे मांडण्यात आलं, प्रकाशित करण्यात आलं आणि जनतेला अधिकार दिला संविधान लागू होण्यापूर्वी की या संविधानात तुम्हाला काय योग्य काय अयोग्य काय दुरुस्ती करावी वाटते आम्हाला सांगा, आम्ही त्यानुसार दुरुस्ती करू. आणि जनतेला या भारतातील आठ महिन्याचा कालावधी दिला विचार करण्यासाठी, म्हणजे फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस संविधान लिहिलं गेलं नाही. नंतर ऑक्टोबर महिन्यात सर्व दुरुस्त्या विरुस्त्यांचा विचार केला, जास्त तर नव्हत्या कारण बाबासाहेबांच्या विद्वत्तेपुढे काही एवढं चालणार नव्हतं, पण ज्याही होत्या दुरुस्त्या त्यानुसार बाबासाहेबांनी बदल केला आणि लगेच नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये ते संविधान संविधान सभेच्या पुढे मांडलं. आणि नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या एका वर्षात संविधान सभेने त्या संविधानाचं तीन वेळा वाचन केलं. किती वेळा वाचन केलं? तीन वाचनं झाली. एक वर्ष लागलं वाचायला. बाबासाहेबांनी पाच वर्ष महिन्यात संविधान लिहिलं, येले भामट्याले दोनशे नव्याण्णव सदस्य येले वाचायले, समजून घ्यायले एक वर्ष लागलं. आणि ते एक वेळ नाही, तीन वेळ वाचायला लागलं. इथेच तर विद्वत्ता आहे बाबासाहेबांची. आणि आम्ही काय म्हणतो आमच्यासारखं, आमची लायकी आहे का बाबासाहेबांना बाप म्हणून घ्यायची? आम्ही ज्यावेळी असं म्हणतो की बाबासाहेबांनी संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहिलं, त्यावेळी आमची मुळातच लायकी नाही बाबासाहेबांना बाप म्हणून घेण्याची. आम्ही बाबासाहेबांचा अपमान करतो हे लक्षात घ्या. बाबासाहेबांनी फक्त या भारताचं संविधान पाच महिन्यात लिहिलं, पूर्ण कॅल्क्युलेशन तुमच्यापुढे मांडलं. कुणाला जर याच्यामध्ये दुविधा असेल, कुणाचा जर आक्षेप असेल तर मला वैयक्तिकरित्या भेटायचं, चुकीचं असेल तर दोन हाणून द्यायचे, पण चुकीचं नसेल तर मग मी काय करीन सांगता येत, मी कुठं कुठं हाणीन याचं सांगता येत. <laughs> मी मी इतर व्याख्यात्यांसारखा नाही हो, मुळातच मुळातच नाही. बरोबर चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचा. सज्जनो से सज्जनो की तरह, शब्द बरोबर लक्षात घ्यायचे. सज्जनों से सज्जनों की तरह और दुर्जनों से दुर्जनों की तरह मुलाकात करता हूँ मी मी हाँ? सज्जनों से सज्जनों की तरह और दुर्जनों से दुर्जनों की तरह मुलाकात करता हूँ. मैं अंबेडकरी विचारों का मुसाफिर हूँ, सफर पूरी चालाकियों के साथ करता हूँ. सगळ्या तयारीत असतोय आपण, रात्रंदिवस प्रवास करावा लागते, पूर्ण तयारीत असतो आपण की एखाद्याने एक मारली तर आपण दहाच्याच तयारीत असतो डायरेक्ट. एक दोन नाही हा दहा.